नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. 17 जानेवारी 2026 रोजी सकाळी 10:10 बुधग्रह मकर राशीत प्रवेश करेल. बुधग्रह व्यवसाय, वाणी, संवाद, तर्कशास्त्राचा कारक ग्रह आहे. शनीच्या राशीत बुधग्रहाच्या संक्रमणामुळे काही राशींसाठी चांगले बदल होतील. काही राशींना मानसिक ताण वाढू शकतो. काहींना अडथळ्यांचा सामना करावा लागेल. 3 फेब्रुवारी 2026पर्यंत बुध मकर राशीत राहील. मेष, करिअरच्या क्षेत्रात विशेष प्रगती होईल. आर्थिक लाभ होतील. आरोग्य चांगले राहील. वृषभ, लोकांशी सुसंवाद साधाल. व्यवसायात चांगली अर्थप्राप्ती होईल. संधीचा लाभ घ्यावा. मिथुन, काही अडथळ्यांशी सामना करावा लागेल. नातेसंबंधात मतभेद होण्याची शक्यता आहे. काही गोष्टींची कमतरता जाणवेल. कर्क, अर्थप्राप्ती कमी, खर्च जास्त, काही समस्या उद्भवतील. प्रत्येक गोष्टीत सावधगिरी आवश्यक आहे. काही अडचणी अचानक निर्माण होतील. सिंह, कठोर परिश्रमाने सकारात्मक परिणाम दिसतील. कामाच्या ठिकाणी काही त्रास, अडचणी निर्माण होतील. कन्या, स्थिरता लाभेल. योजना फायदेशीर ठरतील. नवीन व्यवसायासाठी चांगली वेळ आहे. संयमाने पुढे जा. वृश्चिक, बरेच सकारात्मक बदल होतील. विचारपूर्वक कोणावरही विश्वास ठेवावा. काही अडचणी उद्भवण्याची शक्यता आहे. धनु, नवीन आव्हाने समोर येतील. ताणतणावाचा सामना करावा लागेल. विनाकारण वादविवाद वाढून देऊ नये. शक्यतो प्रवास करू नये. मकर, नशीब साथ देईल. यश मिळेल. इच्छित परिणाम दिसतील. धार्मिक, सामाजिक कार्यात वेळ जाईल. कुंभ, प्रत्येक काम संयमाने करा. स्पर्धात्मक परीक्षेत यश मिळेल. मीन, आर्थिक लाभ होतील. प्रगती होईल. परिश्रम वाया जाणार नाहीत. व्यवसायात लाभ होईल. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.